शासनाकडून देण्यात आलेली लीज संपल्यावरही धारणी शहराच्या मध्यभागी असणाऱ्या रसिक पटेल भारत पेट्रोल पंपावर धारणी पोलिसांकडून सोशल डिस्टन्सिंगचे उल्लंघन करत असल्यामुळे कारवाई केल्यानंतर सदर पेट्रोल पंपावर तब्बल एक तासपर्यंत गोंधळ निर्माण झाल्यानंतर संपूर्ण धारणी शहरात खळबळ माजली होती. प्राप्त माहितीनुसार सोशल डिस्टन्सिंगचे वारंवार उल्लंघन करत असल्यामुळे धारणी पोलीस विभागाकडून भारत पेट्रोलियमच्या एका कर्मचाऱ्यावर कारवाई करत त्यास ताब्यात घेण्यात आले होते. याचा विरोध करत भारत पेट्रोल पंप संचालकाद्वारे रुग्णांच्या गाड्यांना आणि अत्यावश्यक सेवेतील गाड्यांना सुद्धा कोणत्याही प्रकारचे इंधन देण्यास नकार देण्यात आला. पेट्रोल पंप बंद करून शेकडो गाड्यांची गर्दी झाल्यामुळे सदर पेट्रोल पंपावर शासनाकडून राज्यात लागू करण्यात आलेल्या कलम एकशे चौवेचाळीसचे उल्लंघन केल्याचे निदर्शनास आले आहे. या सर्व निर्माण झालेल्या गोंधळास सर्वस्वी जबाबदार केवळ पेट्रोल पंप असल्याची चर्चा सुरू होती. तसेच या शासनाच्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी पेट्रोल पंप कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी उपस्थित ग्रामस्थांनी केली आहे. आता सदर प्रकरणात कोणती कारवाई केली जाणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. आज संपूर्ण देशात कोरोना रुग्णांकरिता ऑक्सिजनची कमतरता भासत आहे. यालाच अनुसरून प्रत्येक रुग्णालयात ऑक्सिजनची उपलब्धता करून देण्याचा पुरेपूर प्रयत्न सुरू आहे. धारणी तालुक्यात कोविड रुग्णालय सुरू करण्यात आले असून याकरिता शासकीय ऑक्सिजन वाहनाला पेट्रोल पंपावर इंधनाकरिता नकार देण्यात आला. तब्बल एक तासपर्यंत ऑक्सिजन वाहन पेट्रोल पंपावर सुरू असलेले गोंधळ बंद होऊन इंधन कधी मिळणार याची वाट बघत होते. एवढेच नव्हे तर धारणी तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी व पोलिसांनी सुद्धा वारंवार विनंती करूनही पेट्रोल पंप संचालकांकडून इंधन देण्यात आले नाही. आता एवढी मोठी दबंगई शासनासोबत आणि अशा या आपदा परिस्थितीमध्ये केल्यावर या पेट्रोल पंप कंपनीवर कोणती कारवाई केली जाणार ही बाब महत्त्वाची ठरणार आहे. जोपर्यंत पोलीस आमच्या माणसाला परत आणून सोडत नाही तोपर्यंत पेट्रोल पंप सुरू होणार नाही असे सांगून पेट्रोल पंप संचालकांकडून विद्युत खंडित करून पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आले आहे. या दरम्यान पेट्रोल पंपावर रुग्णांना घेऊन येणाऱ्या दुचाकी, आरोग्य सेवेतील दुचाकी तसेच पत्रकार आणि रुग्णालयातील ऑक्सिजन वाहन या ठिकाणी इंधन मिळण्याच्या प्रतीक्षेत दिसून आले. या सर्व गैरप्रकाराबाबत पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन वरिष्ठ प्रशासनाने कायदेशीर गुन्हे नोंदवून कारवाई करण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, धारणी.